नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. आतापर्यंत PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याची. हा 7वा हप्ता नेमका कधी जमा केला जाणार आहे आणि या हप्त्याच्या संदर्भात काही वाढीव रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे का, शेतकऱ्यांच्या खात्यावर एकंदरीत हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, या अर्थी जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना अपेक्षित होता आणि त्या 20 हप्त्याचं वितरण सुद्धा करण्यात आलेले आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण झालेले आहे आणि जवळपास 97 लाखपेक्षा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले ते आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर हे PM किसानचा 20 हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. ज्या पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू केली होती आणि या योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर झालं आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला जे काही 3000 रुपयाचा 2000 रुपयाचा हप्ता मिळतो आणि वर्षाला 6000 रुपये मिळतात, या हप्त्याच्या संदर्भात काही वाढीव मदत दिली जाईल अशा पद्धतीची ती माहिती होती आणि शेतकऱ्यांना 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता हा देऊ अशाही पद्धतीची ही माहिती देण्यात आली होती. परंतु यामध्ये जे काही निधी असेल त्या निधीची तरतूद करणं खरं तर गरजेचं असते. परंतु आता वर्षात अधिवेशन झालं आणि या अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची सध्या तरी जी काही वाढीव रक्कम असेल ती सध्या तरी मंजूर करण्यात आली नाही. परंतु जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आहे तो सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केले जाईल अशा पद्धतीचे सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे. परंतु आता ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही पॉलिसी सरेंडर करण्यात आल्या होत्या त्या पॉलिसीचा जो काही आढावा असेल तो कृषी विभागाच्या माध्यमातून घेतला जात आहे. म्हणजे जे काही शेतकरी यामध्ये नापात्र केले होते अशा शेतकऱ्यांचा डाटा परत एकदा व्हेरीफाय केला जात आहे आणि ते शेतकरी एकदा परत पात्र केले जाणार आहे. आता ज्या पद्धतीने PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे, परंतु जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता असेल त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची सध्या तरी अधिकृत माहिती देण्यात आली नाही. परंतु बऱ्याच काही न्यूजच्या माध्यमातून, बऱ्याच काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की या तारखेला हे पैसे जमा केले जातील, त्या तारखेला हे पैसे जमा केले जातील. परंतु जे काही अधिकृत माहिती असेल, जे काही पोर्टल असेल त्या पोर्टलच्या माध्यमातून अधिकृत माहिती दिली जाईल आणि अधिकृत माहिती आल्यानंतर जे काही निधी लागेल त्या निधीच्या संदर्भात सुद्धा जे काही राज्य सरकार असेल त्याला तरतुदीला मंजुरी देईल आणि जो काही निधी असेल ते मंजूर केल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून त्याची तारीख सुद्धा जाहीर केली जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहे. परंतु ज्या पद्धतीने बरसात अधिवेशनामध्ये किंवा हिवाळी अधिवेशनात यामध्ये कोणत्या प्रकारची सध्या तरी तरतूद करण्यात आली नाही, परंतु शेतकऱ्यांना 2000 रुपये हे निश्चितच मिळणार आहे. याची तारीख सुद्धा आता काही दिवसात म्हणजे 4 ते 8 दिवसात ही तारीख सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची माहिती किंवा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेली आहे. असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.